परभणी शांतता मार्चनंतर झालेल्या जाहीर सभेत मयत सोमनाथ सूर्यवंशीचे आईने रडत भाषण केले. सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी तसेच आंबेडकरवाद्यांवर झालेल्या अत्याचाराविरोधात आज वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात शांतता मार्च काढण्यात आला. शांतता मार्च काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात भव्य अशी जाहीर सभा संपन्न झाली. या जाहीर सभेत मयत सोमनाथ सूर्यवंशीच्या आई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते मनोगत व्यक्त करताना त्या ढसाढसा रडू लागल्या आणि रडत रडतच त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांचे रडणे पाहून उपस्थित स्टेजजवळील आणि समोर बसलेल्यांचे डोळे देखील पाणावले. माझ्या मुलाला पोलिसांनी मारून टाकायचे नव्हते. माझ्या मुलाला सर्वांसोबत थोडीफार शिक्षा करायला पाहिजे होती. आता माझा सरकारवर आणि पोलिसांवर कसल्याही प्रकारचा विश्वास नाही. मला फक्त आता बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरच विश्वास आहे आणि तेच मला न्याय मिळवून देऊ शकता, असे मत सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी व्यक्त केले.
माझ्या मुलाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी, माझ्या बंधवाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी, विचार करायची गोष्ट आहे. आ ऐकू वाटत नाही तर उरावर धोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज. या पोलीस प्रशासनाने लय अन्याय केल्यात, लय अन्याय केल्यात. एवढा अन्याय करायला नको होत. आज वडार समाजाचा जरी असला तर माणूसच आहे, वडार समाजाचा असला तर एक आईचं बाळच होता तो पण. तर ह्या पोलीस प्रशासनाने थोडा विचार करायला पाहिजे होत. विचार करून माझ्या लेकराचं एवढं खून करला करायला नको होत, मर्डर करायला नको होत. तर ह्या पोलीस प्रशासनाने लय अन्याय केल्या. असा अन्याय मी कधीच ऐकलं नाही, कधीच मला ऐकण्यात आलं नाही, कधी मला बघण्यात आलं नाही. पण स्वतः माझ्या पोटचा गोळा गेला ह्या अन्यायामध्ये. माझ्या अन्यायासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत. म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे. आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केलेला ही दाबादाबी करून सगळ्या जिकडल्या जिकडे केले असते. किती नेते आले, किती आमदार खासदार आले, पण कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत. सगळे बघून येऊन बघून गेले. स्वतः माझ्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्यात. मला या कुठल्या सरकारावर विश्वास नाही, कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे. यांनीच न्याय मिळवून देतील मला, यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही तर कुणी मला न्याय मिळवून देणार नाही. माझा सरकारवर विश्वास नाही. माझा जर सरकारवर विश्वास होता तर माझा मुलाच गेला नसता.
यांची करती विभूती, चुकलेल्याला थोडं अटक करायचं, मारायचं, पण एवढा अन्याय करायचं नव्हतं. यांना कुणी आदेश दिलं? ह्यांना कोमिन ऑपरेशनचं कुणी आदेश दिलं? ह्यांनी कसं उचलले? माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले, भावांना उचलले. ह्यांना काही दया आली नाही. हे पोलीस होते का कुठले राक्षस होते? हे पोलीस नव्हते, एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये, म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय, बळी गेलाय. मला ज्या पोलिसांनी मारलेत, किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये, किती गुन्हेगार आहेत, त्यांना सजा व्हायलाच पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हाच हे आंदोलन, हे मार्ग थांबत, तोपर्यंत थांबणार नाही. असं करायला नको होतं. एवढा अन्याय केले ह्या पोलीस लोकांनी, लय अन्याय केले. आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाचं बळी घेतले, आज असं किती सोमनाथाचं बळी घेणार होते ह्याने. ह्या परभणीमध्ये सुजयदादा आले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं, साहेबांनी तिकडून फोन केले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं, नाहीतर कुणाच आमदार खासदारांनी थांबवलं नाही. सगळे बघत बसले, बघत बसले. तेव्हा साहेबांनी तिकडून फोन केले तिकडं मंत्री साहेबाला, हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून. तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले. ह्याच्यातून एवढे लोक वाचले, नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते की. आता मला एकच म्हणणं आहे, आता सुजित दादा आल्यात, ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटतंय. असं व्हायला नको होतं, पण त्यांना लय वाईट दुःख झालं. मला झालं नाही दुःख, साऱ्या देशाला झाले, साऱ्या जनतेला झाले सोमनाथाचं दुःख. मला न्याय मिळवून देताला तर आंबेडकर परिवारात न्याय मिळवून देताला, याच्याशिवाय मला कोणीच न्याय मिळवून देणार नाही मला. आता बास, मला बोलणं होत नाही, आता मी थांबवते बोलणं. साहेब बोलते ना.